तुम्हाला मुख्य वस्त्र उद्योगपती कटेरिया त्यांचा पण आम्हाला फोन येतो की महिला तुमच्या सगळ्या सक्षम आहेत अशा.
या कार्यक्रमांचा सगळ्या महिलांनी अतिशय प्रेमाने
आता ह्या 15-20 दिवसात नाही झाली, शक्यतो झालेलीच आहे. जर नाही झाली तर आपण सगळ्या महिला
आपली नाती आपली माणसं आपला परिवार या ग्रुपच्या वतीने महिलांनी
परंतु काही हडमोट अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून आम्हा महिला भगिनींची
कार्यक्रमात आपण सात यांनी मिळून कार्यक्रम योजलाय ना, त्याबद्दल सगळ्या ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचे मी
लवकर रखडलेली कामे पूर्ण.
आणि पहिल्यांदाच इथं इंदापूरमधल्या कृषी विभागातल्या अधिकारी पदाधिकाऱ्यांना इथं कृषी विभागाची जी काही माहिती आहे ते सांगण्याबद्दल बोलवलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार.
ठरवलं तर ते अख्खा महाराष्ट्र का
बोलवल्यावर बोलण्यापेक्षा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन माणसं आणि हा परिवार देखील.
मी आज पेन आणि कागद घेतलाय, तिथपर्यंत मी शांत आहे. उद्या मी माझ्या महिला भगिनींना हातामध्ये चप्पल देऊन तुमची मुस्कट फोडल्याशिवाय राहणार नाही.
तालुका अध्यक्ष आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने आज सगळ्या बहिणी सगळ्या कायम झालेल्या.
मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये मी संतोष तावरे आपले स्वागत करतो. आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या सर्व लाडक्या महिला भगिनींनी मिळून सामूहिक रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम शहा सांस्कृतिक भवन येथे नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या रक्षाबंधन सोहळ्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार व ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा गौरव करून या लाडक्या महिला भगिनींनी त्यांना राख्या बांधत बंधुभाव जोपासल्याचे दिसून आले. या सोहळ्यासाठी आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या इंदापूर तालुक्यातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. या सोहळ्याचे आयोजन ग्रुपच्या लाडक्या बहिणींनीच केल्याचे दिसून आले. ग्रुपमधील सर्व महिला भगिनीचे या अनोख्या रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन केल्यामुळे सर्व स्तरातून विशेष कौतुक होताना दिसत आहे. या रक्षाबंधन सोहळ्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, ग्रुपचे पदाधिकारी यांची भाषणे झाली आणि काही लाडक्या बहिणींनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधन निमित्त सर्वच उपस्थित महिलांना एक आकर्षक साडीचे गिफ्ट दिले. कार्यक्रम संपल्यानंतर स्नेहभोजन देखील ठेवण्यात आले होते. सर्व महाराष्ट्रातील बचत गटाच्या महिला, विविध संघटनाच्या महिला, ग्रुपच्या महिलांसाठी प्रेरणा देणारा हा रक्षाबंधन सोहळा एकदा पहाच. पहा एक स्पेशल एपिसोड. पण मित्रांनो, तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता रोजगार हमी योजनेतनी आपण 13 योजनेमधून एक योजना निवडली, शेळीपालन शेड योजना. आणि दुसरी गोष्ट, त्याची प्रकरणं जवळपास 90% पूर्ण झालेली आहेत. तर आता हे वर्ग कोड कुठं काय किरकोळ गावाचं राहिलेलं आहे, ते कामकाज फास्ट चालूच आहे आता सध्या.
वरून आहे. तर आपला हा ग्रुप आहे, आपली नाती आपली माणसं आपला परिवार, हा जो ग्रुप आहे तो बऱ्याच दिवसापासून आपल्या इकडे चालू आहे, परंतु नवीन काही आता बऱ्याच महिला आलेल्या आहेत. तर आपण हे बऱ्याच दिवसापासून रक्षाबंधन हा कार्यक्रम साजरा करतो. आपले जे भाऊ आहेत ते आपल्या बहिणींसाठी अगदी प्रेमाने हा कार्यक्रम साजरा करतात.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार व्यासपीठ आणि ही आपल्या जे आता बोलवलेलं आहे तुम्हाला सगळ्या महिलांना इथं, तर रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला आपले सगळे भाऊ उपस्थित आहेत. तर त्या तालुका अध्यक्ष आहेत, ती आता सगळे आहेत, म्हणजे त्यांची काय सगळ्यांची नावं घेत नाहीये मी सगळं, परंतु कसं आहे आता ही कार्यक्रम आता जी प्रकरणं आहेत महिलांची पंचायत समितीमध्ये, ती जर आता ह्या 15-20 दिवसात नाही झाली, शक्यतो झालेलीच आहेत, जर नाही झाली तर आपण सगळ्या महिला रस्त्यावर उतरू. ह्याची सगळी तयारी आहे का? हात वर करा बरं, कोण उतरणार आहे कोण नाही. माझ्यासोबत कोण कोण आहे तेवढे हात वर करा. अहो व्यायाम तरी होईल, हाताचा वर तर करा की. हा हा मग ही ह्याच्यासाठी आपल्यासाठी ही दोन भाऊ आपल्या मागे उभा राहिलेले आहेत. आणि
अवसरी गावचे कार्यकर्ते प्रभाकर रायगुडे यांनी दोन शब्द या कार्यक्रमासाठी बोलावे अशी विनंती करतो.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार या ग्रुपच्या वतीने महिलांनी जी रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल मी आभारी आहे.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपची आम्ही सर्व बहिणींनी आज सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि या सामुदायिक रक्षाबंधन या कार्यक्रमासाठी आम्ही भावांना उपस्थित राहण्यासाठी विनंती केली होती. आमच्या विनंतीला मान देऊन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आम्हा बहिणींचे मोठे बंधू आदरणीय महादेव लोंढे सर, इंदापूर तालुका अध्यक्ष माननीय जयवंत बापू शिंदे सर, मार्गदर्शक भीमराव तात्या शिंदे सर, युवक तालुका अध्यक्ष सचिन दादा गायकवाड, उपाध्यक्ष गिरीशदादा पांढरे, प्रसिद्ध प्रमुख बनगर भारत बनगर सर, अंकुशराव भोसले सर, पत्रकार संतोष तावरे सर आणि सर्वच उपस्थित बांधवांना तुम्ही आम्हा बहिणींच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल प्रथम मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या माध्यमातून भावाकडून आम्हाला शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनाची माहिती दिली जाते आणि त्या योजनेचा आम्हा महिला भगिनींना विनामूल्य कसा लाभ होईल यासाठी आमचे सर्वच बंधू प्रयत्न करत असतात. परंतु काही अडमूठ अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून आम्हा महिला भगिनींची चेष्टा केली जाते. सर, आम्हा महिला भगिनींच्या विनंती आहे की आपण एवढे मोठे भाऊ आमच्यासोबत आहेत. भाऊ, तुम्ही आता पेन आणि कागद घेण्याऐवजी काट्या घेतो.
म्हणजे जे अधिकारी आणि कर्मचारी आम्हा महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी अडचणी निर्माण करत आहेत, त्यांना आम्ही रस्त्यावर येऊन धडा शिकवून फक्त आम्हा सर्व महिला भगिनींना आमच्या भावांना आदेश द्यावा, एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
सर्वांना नमस्कार. म्हणजे प्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव आसमा जाकीर मुलानी. आता ह्या आपण आज कशासाठी जमलो का रक्षाबंधनच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही इथपर्यंत आला, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळं तुमचे खूप मनापासून आभार. आणि ह्या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी जे मिळून कार्यक्रम योजलाय ना, त्याबद्दल सगळ्या ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचे बी मनापासून आभार, कारण की त्यांच्यामुळेच आपण आज इथं जमलो.
नमस्कार, मी ज्योती प्रदीप चव्हाण. आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने सामुदायिक रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आभार. महिलांच्या सक्षमीसाठी ग्रुपच्या वतीने प्रयत्न करावे, लवकरात लवकर रखडलेली कामे पूर्ण करावी, एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
आहे आणि पहिल्यांदाच इथं इंदापूरमधल्या कृषी विभागातल्या अधिकारी पदाधिकाऱ्यांना इथं कृषी विभागाची जी काही माहिती आहे ते सांगण्याबद्दल बोलवलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. तर हे जे काय आज आपल्या इथं जो महिलांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या कृषी विभागामध्ये महिलांसाठी एक PMFME म्हणून एक योजना आहे, जे पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. या योजनेअंतर्गत महिलांना 35% सबसिडी मिळते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तुमचा 1 लाखाचा जर प्रोजेक्ट असेल तर त्याला 35,000 रुपये अनुदान हे केंद्र शासनामार्फत तुम्हाला दिलं जातं. ह्याच्यामध्ये आता कुठले कुठले उद्योग आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही 1 लाखापासून ते 3 कोटीपर्यंत कुठलाही उद्योग उभारू शकता, जेणेकरून ते माणसाने आणि जनावरांच्या खाण्यायोग्य असावं. असा कुठलाही उद्योग महिला बचत गटाच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक जरी महिलांनी करायचं म्हटलं तरी या योजनेमार्फत तुम्ही लाभ घेऊ शकता त्याचा. तर यामध्ये कुठले कुठले उद्योग येतात, तर तुमचं लोणचं असेल, पापड असेल, जाम असेल, जेली असेल, दुधापासून पनीर बनवता, दही बनवता, जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये आपण ज्यूस तयार करतो ते ज्यूस आपण या उद्योग योजनेमधून आपण तयार करू शकतो.
आजचा आपला ग्रुप, आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुप हा यांचा अत्यंत कार्यक्रम उत्तम आणि यशस्वीरित्या चालू आहे. त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याचशी अधिकाऱ्यांची साथ लाभत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
परंतु आज तुम्ही जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाईच्या लेकी आहात. जर ह्यांनी ठरवलं तर ते अख्खा महाराष्ट्र काबीज करू शकतात, पण तुम्ही तेवढ्या ताकदीनं त्या अधिकाऱ्याच्या समोर उभं राहिलं पाहिजे आणि रणरागिणी म्हणून त्यांच्यासमोर लढलं पाहिजे, तरच तुमचा अधिकारी खुर्चीवरून उतरवायची ताकद बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी तुम्हाला दिली. शिक्षण कशासाठी दिलं तुम्हाला? अंधश्रद्धेतून बाहेर पडण्यासाठी. परंतु तुम्ही त्यातून न बाहेर पडता अंधश्रद्धेत गुरफटत चालला. आज सावित्रीबाईंनी पहिल्यांदा, महात्मा फुलेंनी शिक्षणाची दार फक्त महिलांसाठी का खुली केली? तर महिला ह्या दोन घर सुधरवतात, एक तर माहेरचं, दुसरं सासरचं. आणि मुलांवरती संस्कार सुरुवातीला महिलांपासून सुरुवात होती, म्हणून महिला सुशिक्षित झाली तर मुलं सुशिक्षित होतील आणि महिला अंधश्रद्धेतून बाहेर पडलं तर अख्खं कुटुंब अंधश्रद्धेतून बाहेर पडतं. यासाठी तुम्हाला सांगतो, बुवा बाबांच्या नादी न लागता आपल्या स्वकर्तृत्वावरती आणि आपल्या मनगटावरती विश्वास ठेवा आणि तेवढ्याच ताकदीने आपण व्यवसायामध्ये उतरा आणि व्यवसायामध्ये राहा. सरकारच्या 1,500च्या प्रबोधनाला बळी न पडता सन्मानाने जगायला शिका. 1,500 तुमच्याच खिशातून काढून तुम्हाला दिलेले आहेत. 1,500 तुम्हाला दिले, परंतु तुमच्या खिशातून 15,000 कसे काढले ते तुम्हाला कळले नाही. हे आधी तुम्ही महिलांनी समजून घ्या, कारण संसार हा महिलांना करायचा असतो, प्रपंच हा महिलांना सांभाळायचा असतो, घर कुटुंब चालवायचं महिलांना चालवायचं असतं. खर्च कसा असतो, पुरुष तुम्हाला आणून देतो, पण तुम्हाला काटकसर कशी करायची महिलांच्या हातामध्ये असतं. आणि ते जर तुम्ही शिकला आणि स्वतंत्र स्वतःच्या पायावरती उभा राहिला तर आम्ही इथून पुढेही सरकारी योजना असतील, काही असतील, ह्याच्यासाठी काय रात्रीचं तुम्ही आम्हाला आवाज द्या, तुमच्यासाठी आम्ही तत्पर आहोत. एवढाच मी तुम्हाला ह्याच्या निमित्ताने शब्द देतो. आणि लाडक्या बहिणी म्हणून एकच सांगतो, सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगायला शिका. फुकटच्या ह्याच्यावरती नको, आम्हाला 5 किलो राशन नको, आमच्या शेतीमालाला भाव द्या म्हणून महिलांनी तुम्ही रस्त्यावरती उतरा. का तुमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही? ज्यावेळेस महिला रस्त्यावरती उतरतील त्यावेळेस क्रांती घडते. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही जिजाऊंच्या लेकी आहात, सावित्रींच्या लेकी आहात, रमाईच्या लेकी आहात. म्हणून तुम्ही जर तुम्हाला संघर्ष करायचा असेल, तुमच्या शेतीमालाला भाव मिळवायचा असेल आणि तुम्हाला जर स्वाभिमानाने जगायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. त्याशिवाय हे अधिकारी तुमच्या खुर्चीवरून खाली येणार नाहीत, हेच मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगतो. आणि जर महिला, एक महिला अहिल्याबाई होळकर असेल, अख्खा महाराष्ट्र दिल्लीचं तख्त काबीज करू शकते, तर तुम्ही काय तख्त काबीज करू शकत नाही? एक महिला तलवार घेऊन, तुम्हाला अहिल्याबाई फक्त पिंड घेऊन दाखवली, पण तलवार घेऊन लढलेली कधीच तुम्हाला दाखवली नाही. मग ती अहिल्याबाई तुम्हाला व्हायचंय का पिंड घेऊन हातामध्ये लढणारी महिला ही महिला व्हायचंय, ते तुम्ही ठरवायचं आहे. म्हणून सांगतो, आजी यासाठी तुम्हाला आज याच निमित्ताने एवढंच सांगतो की तुम्ही स्वाभिमानाने जगायला शिका आणि तुमच्या कामासाठी आणि तुमचं काम करून घेण्यासाठी तुम्ही रस्त्यावरची लढाई लढा. तुमच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर आहे. एवढंच मी या शब्द या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे. आता निवासांनी चांगलं सांगितलं, तर आपल्या जे काय मागण्या असतील त्यासाठी आपल्याला असंच एकत्र येऊन रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे. आता आमच्या गोगरेत आहेत त्यासाठी उत्सुक आहेत बोलायसाठी, पण कसं होतंय, अधिकाऱ्यांना बोलवल्यावर बोलण्यापेक्षा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बोललेलं चांगलं आहे.
प्रथमतः या ठिकाणी मी सर्वांचं आभार व्यक्त करतो यासाठी की हा कार्यक्रम इथं स्टेजवरती बसलेल्या कोणी आयोजित केलेला नाही, तर ते आयोजित केला इथं समोर बसलेल्या लाडक्या बहिणींनी. आणि तो कशासाठी, तर इथं समोर उपस्थित बसलेल्या सर्व बंधुराजांना राखी बांधण्यासाठी. खरोखरच एक वेगळा उपक्रम तुम्ही महिला भगिनींनी आयोजित केला, त्याबद्दल तुमचं मी प्रथमतः स्वागत करतो. का तर महिला ही देशाचा विकास करण्यामध्ये अतिशय अग्रेसर असा घटक असते. त्यामुळंच सर्व योजना महिलांपासून सुरू होतात. महिलांना 200 रुपये दिले तर 100 रुपयाचाच बाजार करते, 100 बचत करते. पुरुष लोकांना 200 दिले तर 300 रुपयाचा बाजार करतात, 100ची उधारी. ही गोष्ट शासनाला माहिती आहे. त्यामुळंच पंचायत समिती इंदापूर तुमच्या पाठीशी उभा असून महिला स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना संपूर्ण तालुक्यामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. जवळपास कोट्यवधी रुपयांचा निधी देखील आपण महिलांचे व्यवसाय उभे करण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत वितरित केलेला आहे. त्यामुळं महिलांनी या सर्व योजनेचा लाभ घ्या आणि जरी काय अडीअडचणी आल्या तरी पंचायत समिती सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे. महिलांच्या कंपन्या देखील जिल्हा परिषदेनं उभा केलेल्या आहेत. त्यातील 2 आपल्या इंदापूर पंचायत समितीमध्ये आपण स्थापन केलेले आहेत, जे की मुरघास तयार करणार आहेत. 500-500 सभासद त्या कंपनीचे आहेत आणि जवळपास 40-40 लाख रुपये शासनानं त्या कंपनीला देखील ग्रँट दिलेला आहे. त्यामुळं इथून पुढे महिलांच्या बाबतीत ज्या काही योजना असतील त्या तुम्ही चांगल्या पद्धतीने समजावून घ्या. तुमच्या कुटुंबाचं नाव मोठं करा, गावाचं मोठं करा आणि आपली नाती आपली माणसं आणि हा परिवार देखील आपलाच आहे आणि तुम्ही जिथं बसलाय ती माती देखील आपल्या भारत मातेची आहे. त्यामुळे ह्या ग्रुपचं नाव देखील तालुक्याभर करा आणि चांगल्या पद्धतीनं काम करा. तुमच्या पुढील वाटचालीस पंचायत समितीच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. इथं बोलवलं त्याबद्दल मी संयोजकांचं आभार मानतो. 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वच महापुरुषांना आणि महामातांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आज शुक्रवार दिनांक 22/8/2025 म्हणजे आज आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या महिला भगिनींनी जो सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हा सर्व भावांना, उपस्थित भावांना जे आमंत्रित केलं त्याबद्दल मी तुम्हाला सर्व महिला भगिनींचं मी जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर आता माझ्या महिला भगिनी आपल्याकडे रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपल्याकडे वृक्ष लागवडीची मागणी केलेली आहे. तर तुम्ही आपण त्या महिला भगिनींना एक एक जरी वृक्ष लागवडीचं काम जर दिलं तर ते 30 लाख रुपयाचं काम आहे. एक 5 महिला भगिनी जर गावात एकत्र आल्या तर त्या 5 महिला भगिनींना 30 लाख रुपये मिळणार आहे. किती रुपये मिळणार आहे? 30 लाख रुपये मिळणार आहे. फक्त एक 5 गावातल्या महिलांनी एकत्रित यायचे, एक ठराव घ्यायचा आहे वृक्ष लागवड व संवर्धनाचा. ती काम चालतात 3 वर्ष. त्या 3 वर्षात 5 महिलांना 30 लाख रुपये मिळतात. म्हणून मी पाठीमागे सांगितलंय की बाबांनी ठराव घ्या, पंचायत समिती मी सबमिट करा. तर बीडीओ साहेबांनी त्याला होकार दिलेला नाही, परंतु त्याला मान्यता काय दिली नाही. मग त्यामुळे मी काय म्हणतो माहिती आहे का, असंच प्रत्येक आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जाडून लावून जाऊन आपले जे बनकर सरांनी सांगितलं की एक गाव एक झाड असं सांगितलं नाही, खरोखर ती योजना चांगली आहे, तुम्हाला 30 लाख रुपये मिळतील, मग तुम्ही झाडं लावा आणि झाडं जगवा. आता या कार्यक्रमात निमित्त आम्हाला बोललो याबद्दल मी आणि ज्या काय आपल्याला अडचणी असतील त्या आम्हाला तुम्ही सांगत चला, त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करूया. एवढं मी बोलतो आणि माझा
महिला तालुका अध्यक्ष आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने आता सगळ्या बहिणीचं सगळ्या टायम झालेला आहे, सगळ्या महिला निघाले ते माघारी. तर आता काय करू, आपल्या भावांना राखी अक्षर राखी बांधू आणि थोडं थोडं देऊन आपल्या आपल्याला वाटायचं.
DJ
Jahidul Islam.